Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. आज पहिल्या श्रावण सोमवार निमित्त बेळगावच्या श्री क्षेत्र दक्षिण काशी श्री कपिलेश्वर देवस्थानात श्री कपिलनाथाची विशेष आरास करून धार्मिक विधी पार पाडण्यात आल्या. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त बेळगावच्या श्री क्षेत्र दक्षिण काशी श्री कपिलेश्वर मंदिरात विशेष पूजेचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण महिन्यात महादेवाची आराधना केली जाते. या पार्श्वभूमीवर आज कपिलनाथांचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मंदिर परिसराला आकर्षक सजावट करण्यात आली होती. ज्योतिर्लिंगांची यात्रा कपिलनाथांच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही अशी मान्यता या देवस्थानाला असून आज श्रावणी सोमवार निमित्त मंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. श्रावण महिन्यातील दर सोमवारी महादेवाची आराधना करून उपवास आणि व्रत करण्याची प्रथा हिंदू संस्कृतीत असल्याने आज कपिलेश्वर मंदिरात शिवमंत्राचा जप करत अनेक भाविकांनी उपस्थिती दर्शवली. Belgaum येथील सांबरा विमानतळावर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते हवाई सांस्कृतिक सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. प्रवासी आणि विमानतळ कर्मचारी यांच्या फायद्यासाठी विमानतळावरील सुरक्षा नियमांचे पालन करण्याच्या दृष्टीने हवाई सांस्कृतिक सप्ताह कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री सतीश जारकीहोळी, महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, शासनाच्या मुख्य सचिव शालिनी रजनीश, जिल्ह्यातील आमदार व विमानतळाचे अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना वरदान ठरावा यासाठी निर्माण करण्यात आलेला बळ्ळारी नाला शेतकऱ्यांना शाप ठरत असून पावसाळ्यात या नाल्याला येणाऱ्या पुरामुळे शेतकऱ्यांना नरक यातना भोगाव्या लागत आहेत. बळ्ळारी नाल्याची लवकरात लवकर स्वच्छता करून काँक्रिटीकरण करण्यात यावे अशी मागणी शेती सुधारणा युवक मंडळ वडगाव Belgaum यांच्यातर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शेती सुधारणा युवक मंडळाचे प्रमुख व बळ्ळारी नाला समितीचे चेअरमन कीर्तिकुमार कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहाय्यकांनी निवेदनाचा स्वीकार करून लवकरात लवकर कार्यवाही करण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी शेतकरी सुधारणा युवक मंडळाचे पदाधिकारी आणि बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
मादिग समाजाच्या वतीने अनुसूचित जातीतील मागासवर्गीयांना अंतर्गत आरक्षण देण्यासाठी सदाशिव आयोग लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे रायबागचे आमदार दुर्योधन ऐहोळे यांनी स्वागत केले आहे. आज Belgaum येथे बोलावलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या तीस वर्षांपासून अंतर्गत आरक्षणासाठी सुरू असलेला मादिग समाजाचा लढा जिंकला आहे. मागील भाजप सरकारच्या काळात मुख्यमंत्री असलेले बसवराज बोम्मई, कायदा मंत्री जे सी माधुस्वामी आणि इतरांनी विधानसभेत चर्चा करून केंद्राला अंतर्गत आरक्षण देण्याची शिफारस केली होती. त्यानुसार आज सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण देण्याचे मान्य करत मादिग समाजाच्या वतीने भाजप सरकारचे काम केल्याबद्दल आभार मानले. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देताच राज्यात अंतर्गत आरक्षण लागू करण्याची विनंतीही त्यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना केली. यावेळी बसवराज सांगाडी, प्रशांत ऐहोळे, बाबू पुजारी, यल्लप्पा हुदली, यल्लप्पा कल्लप्पनवर, बसवराज अरवल्ली यांच्यासह समाजबांधवांचा सहभाग होता. काँग्रेस युवा नेते मृणाल हेब्बाळकर गेल्या आठवडाभरापासून पूरग्रस्त भागात फिरत असून लक्ष्मीताई फाउंडेशनकडून पूरग्रस्तांना आर्थिक मदत केली जात आहे. दोन तीन दिवसांपूर्वी गोकाक आणि अरभावी मतदारसंघातील पूरग्रस्त भागाचा दौरा केलेल्या मृणाल हेब्बाळकर यांनी रविवारी अतिवृष्टीग्रस्त Belgaum ग्रामीण मतदारसंघातील कंग्राळी बीके गावाला भेट दिली. त्यांनी नुकसान झालेल्या ठिकाणांचे निरीक्षण करून सर्वसमावेशक माहिती घेतली. तसेच नुकसानग्रस्तांना धीर देत त्यांना शासनाकडून नुकसान भरपाईचे आश्वासन दिले. लक्ष्मीताई फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी काही कुटुंबांना आर्थिक मदतही केली. यावेळी काँग्रेसचे स्थानिक नेते, कार्यकर्ते, गावचे नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. Belgaum येथील तिसऱ्या रेल्वे गेट उड्डाणपुलावर नियंत्रण सुटलेली कार पलटी झाल्याची घटना काल रविवारी रात्री घडली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. मात्र कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले. गेल्या अनेक दिवसांपासून या पुलावरील रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी होत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीची पाहणी करून तात्काळ वाहतूक बंदी व दुरुस्तीचे काम करण्याचे आदेश दिले. या पुलाच्या दुरुस्तीचे काम हाती घेऊन हा पूल शनिवारीच वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मात्र रविवारी या पुलावर कारचे नियंत्रण सुटल्याने ती उलटली. वाहतूक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून कार बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला आणि जखमींना रुग्णालयात दाखल केले. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज सोमवारी Belgaum जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शहरातील विविध भाग आणि काळजी केंद्रांना भेट दिली आणि पाहणी केली. तत्पूर्वी सामरा विमानतळ येथून ते वाहनाने गोकाकला पोहोचले. मुसळधार पावसाने ओसंडून वाहत असलेल्या घटप्रभा नदीवरील लोळसूर पूल पाण्याखाली गेला आहे. त्याची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. यावेळी आमदार भालचंद्र जारकीहोळी यांनी नवीन पूल बांधण्याचे आवाहन केले. याप्रसंगी खासदार प्रियंका जारकीहोळी, विधान परिषद सदस्य लखन जारकीहोळी आदी उपस्थित होते. यानंतर मुख्यमंत्र्यांनी गोकाक नगर परिसरातील जुना भाग, मटण मार्केट, कुंभार गल्ली, उप्पार गल्ली, भोजागर गल्ली आदी भागासह आठवडाभरापासून पाण्याखाली गेलेल्या भागात भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानीची मुख्यमंत्र्यांना माहिती दिली.
संकेश्वर यरगट्टी राज्यमार्गावरील पूल जुना असून दरवर्षी पावसाळ्यात तो पाण्याखाली जात असल्याने नागरिकांना मोठा त्रास होत आहे. त्यामुळे अधिक उंचीचा पूल बांधण्याची गरज असल्याचे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले. दारूच्या नशेत मुलाने आईची हत्या केल्याची घटना बैलहोंगल तालुक्यातील उडीकेरी गावात घडली. महादेवी गुराप्पा तोलगी वय सत्तर असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. तिचा मुलगा इरण्णा गुराप्पा तोलगी वय चौतीस याने तिचा दारूच्या नशेत खून केला. त्याच्या नावावर शेती करावी तसेच पैशासाठी तो आपल्या आईला कायम त्रास देत होता. दारूच्या नशेत त्याने स्वतःची आई महादेवी तोलगी हिचा काठीने वार करून खून केला. या घटनेनंतर D Y S P Ravi Nayak, P S I Nandish Praveen Koti यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपीला अटक केली. या प्रकरणी दोडवाड पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. Belgaum अमननगर सहावा क्रॉस ते रझा कॉलनीला जोडणाऱ्या रस्त्याच्या मधोमध खड्डा पडला आहे. खड्ड्यांमध्ये नागरिक व वाहनधारक अडकून अपघात होत आहेत. अंधारात या मार्गाने प्रवास करणारे लोक या खड्ड्याचा अंदाज न घेता पडून जखमी होत आहेत. काही दिवसांपूर्वी मुलांना शाळेत घेऊन जाणारी रिक्षा या खड्ड्यात पडून सुमारे तीन मुले जखमी झाली होती. रात्रीच्या वेळी पथदिवे नसल्याने वृद्ध लोकही पडून जखमी होत आहेत. संबंधित लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांनी हा खड्डा न बुजवल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा स्थानिक जावेद नेगिनहाळ यांनी दिला आहे. यावेळी मुकुटसाब पटेल, आसिफ, जुबेर, नासीर, तौफिक, अखिल मकानदार आदींचा सहभाग होता. कालव्यात पाय घसरून पडलेल्या मुलाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना Belgaum जिल्ह्याच्या चिक्कोडी तालुक्यातील जोडकुरळी गावात घडली आहे. घटप्रभा डाव्या तीराच्या कालव्यावर एक बालक खेळत असताना घसरून पडल्याने त्याचा बुडून मृत्यू झाला. पावसात कालव्यात पाणी सोडण्यात आले आहे. त्या कालव्याजवळ खेळण्यासाठी गेलेल्या मुलाचा पाय घसरून कालव्यात पडून मृत्यू झाला. ही घटना चिक्कोडी पोलीस स्थानकाच्या हद्दीत घडली आहे. बेळगावहून खानापूरकडे येत असताना काल रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास मराठा मंडळ डिग्री कॉलेजसमोरील बोगद्यात लावलेल्या आडव्या डिव्हायडरवर दुचाकी धडकून हलकर्णी खानापूर येथील युवक निखिल गुंजीकर वय बावीस या तरुणाचा मृत्यू झाला आहे. निखिल हा रात्री दहा वाजता बेळगावहून खानापूरकडे येत असताना रात्री दहा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास डिव्हायडरवर धडकला व तो गंभीर जखमी झाला. त्याच्यावर Belgaum येथे उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान त्याचा काल मध्यरात्री मृत्यू झाला. निखिलच्या जाण्याने खानापूर व हलकर्णी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नंदगड पोलीस स्थानकाचे हवालदार एन बी बेलवडी यांनी रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. ए एच ई नंदगड ते बिडीकडे या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे दररोज अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने हे खड्डे बुजवायला हवे होते, मात्र त्यांनी दुर्लक्ष केले आहे. जनतेला आणि वाहनधारकांना होणारा त्रास पाहून नंदगड पोलीस स्थानकाचे हवालदार एन बी बेलवडी यांनी हे खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. एन बी बेलवडी यांच्या या कार्याचे कौतुक केले जात आहे.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.